Happy birthday to you.
Thank you.
So birthday girl is ready. New dress घातलेला आहे आता. खूप सुंदर असा व्ह्यू आहे मंदिरात. विवान त्याच्या गाडीमध्ये बसलं. अजून सोनेट तर चालवू शकत नाही पण. Hello everyone, so welcome back to our channel. आणि आज जो स्पेशल डे मी बोलत होतो,
कारण उद्या एक स्पेशल डे, तर त्या स्पेशल डेसाठी शॉपिंग असणार आहे.
तुम्ही जर कालचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल की मी कोणत्या स्पेशल डे बद्दल बोलत होतो. तर आज आहे आमच्या रेखाचा बर्थडे. सो बर्थडे गर्ल बसलेली आहे इथे आणि आम्ही आणलेलं आहे एक पेस्ट्री, कारण आता आम्ही फक्त दोघेच आहोत, दोघे तिघे सेलिब्रेशनसाठी. सो उद्या आम्ही बर्थडे केक कट करू. सो चला बर्थडे केक कट करूया, बर्थडे पेस्ट्री कट करूया. Happy birthday to you, happy birthday dear Rekha, happy birthday to you.
Thank you. हो हो हो, अरे.
काय वेगळंच असतं. Happy birthday.
So pastry cutting पण झालेली आहे आणि व्ह्यू पण आमचा जागा आहे अजून. तर भेटूया आपण उद्या सकाळी आणि हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, कारण उद्या आम्ही सकाळी बाहेर जाणार आहोत आणि एक अशा रिमोट लोकेशनला व्हिजिट करणार आहोत. आम्ही पण फर्स्ट टाइमच चाललो तिथे, तर तुम्ही पण नक्कीच एन्जॉय करा हे लोकेशन. सो भेटूया उद्या सकाळी, तोपर्यंत good night. Good morning everyone. So वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि मम्मीने बनवून ठेवलेला आहे केक रेखासाठी. सो चला किचनमध्ये दाखवतो रेखासाठी स्पेशल केक, बर्थडे केक.
रेखासाठी स्पेशल केक. नाश्त्याला वडे.
आणि सकाळीच तयारी करून ठेवलेली आहे वड्यांची नाश्त्यासाठी. सो खूप लवकर उठून हे काम झालेलं आहे सकाळी सकाळी.
चटणी, चटणी, वडे.
चटणी वगैरे सगळं, म्हणजे सकाळी बहुतेक 5 वाजता उठायचा कार्यक्रम झालेला वाटतं सकाळी सकाळी. सो भेटतो थोड्या वेळानंतर आवरून. आणि सकाळी सकाळी आंघोळ करून नवीन कपडे घालून बर्थडेची सुरुवात झालेली आहे आज सकाळी 7:30 वाजताच. आज खूप दिवसांनी 7:30 वाजता, ते पण वीकेंडला.
मस्तपैकी झणझणीत वडे पैकाला नाश्त्याला. गुलाबजाम, स्वीट डिश.
माझ्यासाठी काल रात्री त्यांनी बसून स्पेशली बनवले होममेड गुलाबजाम. होममेड केक सुद्धा आहे. चला या वडे खायला.
मस्त गरम आहे आतमध्ये.
कशी आहे taste? So birthday girl is ready. New dress घातलेला आहे आता आणि आमचा कोको पण रेडी आहे बघा बाहेर जाण्यासाठी. आणि तो नुसता पाठीपाठीच फिरतो. त्याला समजलं की कपडे घातलेत म्हणजे हा चालला कुठेतरी. तो काय पाठ सोडत नाही अजिबात, है ना कोको? सो औक्षणाचं ताट रेडी आहे आता. सो आता औक्षण चालू आहे जन्मदिवसाबद्दल. आणि विवान पण बसला त्यांच्याकडे. विवानला बहुतेक केक खायचा, केकवर नजर गेली त्याची, है ना विवू? कोको. हो, बॅकड्रॉप ड्रॉप झालेला आहे अशा प्रकारे मध्येच.
खूप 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 शुभेच्छा.
सो गिफ्ट भेटत आहे मम्मीकडून.
मस्त आहे, मस्त
हे बी होईल.
नवीन ड्रेस घेतलेला आहे आणि छोटीशी कॅडबरी पण आहे.
मस्त आहे.
आणि ती काय विवान सोडणार नाहीये, ती विवान स्वतःकडे ठेवणार आहे आता.
चला आपण केक कटिंग करूया.
Happy birthday, dear Rekha.
Happy
Happy birthday to you.
काय मस्त.
आणि हे
Homemade cake.
Homemade celebration, homemade cake बरोबर झालेला आहे, कारण संध्याकाळी आम्हाला किती वेळ लागेल हे माहित नाहीये. Happy birthday.
Thank you. James खात, काजू खातो.
So we all are ready, निघतच आहोत आता. विवान आणि
न्यू ड्रेस घातलाय, मम्मीने गिफ्ट दिलेला.
येस, आणि विवान आणि पप्पा खालीच गेलेत ऑलरेडी, कारण विवानचा गोंधळ चालू झालेला. हो, मी भेटूया गाडीमध्ये.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
ॲज युजल विवान, विवानना तर बसायचंच नसतं गाडीमध्ये, नुसतं उभा राहून जायचंय.
तिथे बघ.
विवानचं पॉवर नॅप झालेलं आहे.
पेपर खातोय.
कसं का पेपर?
चटक पटक खायला पाहिजे.
हो, आम्ही पोहोचलो आहे आता. ऑलमोस्ट 2 तास लागले आमच्या घरापासून इथे रामदराला पोहोचायला. आता पार्क केलेली आहे गाडी इथे. पार्किंग पण खूप मोठी आहे, बघू शकता तुम्ही. आणि let's go, आता बघूया कसं आहे आतमध्ये.
ये इथे.
विवान पण आता इथे वॉक करतात. विवानला मोकळी जागा भेटली खूप वेळाने, मोकळा जागा भेटली त्याला फिरायला.
हा. तरी पाय रिकामे झाले. ए, हात पकडायचा पूर्वा येतो इथे.
गाडीमध्ये झोपूनच होता 2 तास. पार्किंग केल्यावरती राईट साईडलाच आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. हो, एक 100 मीटर्स पुढे आला तर लेफ्ट साईडला इथे बाईक पार्किंगची व्यवस्था आहे आणि इकडे कार पार्किंग पण आहे. पण हे पे अँड पार्क किंवा जे नेटिव्ह इथले गाववाले आहेत त्यांच्यासाठी असेल मे बी. आणि उसाचा रस इथे ऑर्डर केला. थोडासा टाइम लागेल किती आत माहीत नाही, सो तोपर्यंत थोडासा बॅकअप. आणि विमानला पण आवडलं वाटतं उसाचा रस. हो, खूप दिवसाने मंदिरामध्ये चालला,
ह्या साईडला.
स्वतःलाच त्याला चालायचं. हे बघा, त्याला हात पकडायचे ना, असंच चालायचं. ओम नमो नारायण. मंदिराचा गेट आहे इथे आणि गेट मधून आत आल्यावर तुम्हाला राईट साईडला मंदिर दिसेल. आणि हा छोटासा ब्रिज आहे मंदिरापर्यंत जायला. थोडा पुढे आल्यावरती खूप मोठे मोठे झाडं आहेत तिथे. मला वाटत नाही सूर्यप्रकाश पण जास्त खाली येत असेल, कारण खूपच मोठे मोठे झाड आहेत आणि नंबर्स पण झाडांचे खूप आहेत.
सो जस्ट एंटर केल्यावरती राईट साईडला तुम्हाला मंदिराकडे जाण्यासाठी आहे वे. पायऱ्याच आहेत पूर्ण प्रॉपर. सुंदर असे मेसेजेस लिहिलेले आहेत पूर्ण आणि थोडीशी लाईन पण आहे आणि आज वीकेंड आहे, सो थोडी लाईन असणारच.
विवानची मस्ती चालू आहे, त्याला नुसतं खाली फिरायचंय, ऐकतच नाहीये.
विवानला खाली उतरून खेळायचं.
देवाच्या पेंटिंग खूप.
व्ह्यूला एक झाडाची जागा भेटली आहे, बसला त्या झाडावरती.
डोळे कसे झाकतोय?
खूप सुंदर असा व्ह्यू आहे मंदिराचा. बाजूला पूर्ण लेक आहे. छान फोटो येतात तिथे. सो झालेलं आहे दर्शन. खूप छान असं मंदिर आहे. तुम्ही पण तुमच्या फॅमिली बरोबर, फ्रेंड्स बरोबर नक्की येऊ शकता, कारण सेफ पण आहे आणि पार्किंगसाठी वगैरे पण प्रॉपर जागा आहे. आणि विवानला पण खूप एन्जॉय केला मंदिरामध्ये, दर्शन पण छान झालं. सो आता निघतोय इथून, पार्किंगकडेच चालू आहे, कारण पार्किंगला प्रॉपर व्यवस्था आहे त्यांची, जागा खूप आहे मंदिरासाठी. सो भेटूया नेक्स्ट डेस्टिनेशन.
पहिले ही टाका पपई.
गावठी भाजीची शॉपिंग केली आहे. खूप छान भाज्या होत्या इथे.
सो एका जागी थांबलेलो आहे, कणीस ब्रेकसाठी. ब्रेक घेतलेला आहे, कणीस बुट्टा ब्रेक. तर थोडेसे दोन कणीस खाऊन घेतो चौघांमध्ये. बघा, ओपन जागा आहे पूर्ण. छान छान हवा पण सुटली एकदम. पोहोचलेलो आहे थेऊर गणपतीला आणि इथे नाम पण लावून घेतलेलं आहे. आणि ऍक्च्युली इथे पार्किंगची पण प्रॉपर व्यवस्था आहे. 50 रुपीज घेतात पार्किंगसाठी. छान आहे. फक्त आज गर्दी आहे थोडी, कारण आज सॅटर्डे आहे त्याच्यामुळे. पण बर्थडे आहे एखादा, सो आलेलो आहे इकडे गणपतीच्या दर्शनासाठी. सो दुर्वा आणि जास्वंदाचं फुल घेतलेलं आहे आणि इथे लाईन लावलेली आहे. छोटीच लाईन आहे आता. विवान पण लाईन मध्ये उभा आहे चप्पल काढून. विवान ये. सो आत आल्या आल्या हनुमान देवाचं दर्शन झालेलं आहे. आणि आज गर्दी पण आहे, लाईन बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी. बाबा जय जय बाप्पा कर.
गणपती बाप्पा.
मोरया. फायनली पोहोचलो आहे दर्शनाच्या दरवाजापर्यंत. प्रवेशद्वारातून आत आलं की तुम्हाला लेफ्ट हँड साईडलाच दक्षिणमुखी हनुमान मंदिर सुद्धा आहे. आज शनिवार आहे.
आज शनिवार असल्यामुळे हनुमानाचं दर्शन सुद्धा झालेलं आहे प्रॉपर आणि एकदम शांत एकदम जागा आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. विवान खेळतोय पूर्ण मंदिरामध्ये, त्याला खाली सोडलं की असाच फिरत असतो पूर्ण मंदिरामध्ये. थांबलेलो आहे चिंतामणी स्वीट्स अँड रेस्टॉरंटमध्ये, थोडंसं खातो काहीतरी कारण भूक खूप लागली. आणि दर्शन पण खूप लगेच झालं, 20-25 मिनिटाची लाईन होती कारण आज सॅटर्डे आहे त्याच्यामुळे. आणि प्रॉपरली मॅनेज केलेलं आहे सगळं, त्यामुळे काही जास्त वेळ लागला नाही. ते विवानचा ब्लॉग बघायचा चालू आहे जन्माष्टमीचा. आणि 4 मिसळ आलेले आहेत आता. आता मिसळवरती ताव मारतो आम्ही सगळे. आणि विवान त्याच्या गाडीमध्ये बसलं. अजून सोनेट तर चालवू शकत नाही, पण ही तर चालवतो. अबो हॉर्न वाजव horn.
So back to home now. आणि जस्ट आता रेखाने तर आवरून ठेवलं, मला आवरायचं बाकी आहे अजून, कारण विवान रडत होता. आणि छान गेला आजचा दिवस. बर्थडे गर्लला विचारूया कसा गेला.
आजचा खूप छान गेला. आम्ही मस्त आज देवदर्शन केलंय. सकाळी केक कटिंग झालं. मग त्याच्यानंतर आम्ही रामदरा करून एक देवस्थान आहे तिथे गेलेलो. मग त्याच्यानंतर थेऊरचं चिंतामणी गणपती, जे आपल्या अष्टविनायकचं एक गणपती आहे, तिथे गेलेलो. मस्त दर्शन, सगळीकडे छान दर्शन झालं. थोडी थोडी गर्दी प्रत्येक जागेवरती होती, because आता कसं हे लॉंग विकेंड आल्यामुळे प्रत्येक जण घराच्या बाहेर निघालाय. पण ठीक आहे, छान मस्त आजचा दिवस एकदम छान गेला. मग तिथून आम्ही परत रिटर्न आता घरी आलो आणि मेन म्हणजे आम्हाला कुठेच आज ट्रॅफिक लागलेलं नाहीये.
<laughs> कारण आता 3 दिवस असल्यामुळे सगळे ऑलमोस्ट बाहेरच गेलेत आउट स्टेशन.
मस्त एकदम छान. हो.
आता पुण्यामध्ये जास्त कोणाच थांबलेलं नाहीये वाटतं. हे देवस्थान आम्ही ऑलरेडी कधी केले नव्हते, हे फर्स्ट टाइमच आम्ही गेलो, त्यामुळे न्यू एक्सपिरियन्स होता.
फर्स्ट टाइम गेलो.
आणि रामदरा आम्ही रील्स वगैरे मध्ये पाहिले होते, तर छान वाटत होतं.
हो.
आणि पर्सनली जेव्हा जाऊन भेटलो तेव्हा तर अजून एकदमच छान वाटलं.
हम्म.
सो आणि थेऊरचा गणपती पण आम्ही बघितला नव्हता, तर मस्त छान एक्सपिरियन्स झाला. आणि मम्मी पप्पांनी पण इव्हन खूप एन्जॉय केला आज, आणि विवानने पण, कारण विवान पण फर्स्ट टाइम गणपती, अष्टविनायक मधला पहिलाच गणपती त्याने पण केला. तुम्ही नक्की व्हिजिट करा या दोन्ही देवस्थानांना, कारण खूप क्लीनलीनेस आणि प्रॉपर जे मॅनेजमेंट आहे ते सगळं तिथे तुम्हाला दिसेल. सो आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हेही नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल. आणि भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.